माजलगाव धरणाची ताजी अपडेट आता समोर येत आहे. ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर धरणाची पाण्याची आवक वाढली आहे का नाही, तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची जी ताजी अपडेट आहे, या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची पाण्याची जी आवक आहे ती आता आपल्याला वाढताना पाहण्यास मिळत आहे. कारण काल सायंकाळी पाण्याची आवक ही एक हजार एकशे पंच्याहत्तरपर्यंत होती. तीच पाण्याची आवक आता सायंकाळच्या वेळेस जवळपास एक हजार सातशे सोळापर्यंत गेलेली आहे. जवळपास सहाशे क्युसेसने पाण्याची आवक ही माजलगाव धरणात वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असून माजलगाव धरणात आता एकूण पाणीसाठा हा तीनशे अडुसष्ट पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा दोनशे सव्वीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. आणि ह्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे बहात्तर पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. सध्याची जी माहिती समोर येत आहे त्या माहितीनुसार माजलगाव धरण हे बहात्तर पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.